रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. घरी सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. घरी सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. वरून नवऱ्याचा वनवास, मांडीला धिंगा धिंगा पांडुरंगा, मांडीला धिंगा धिंगा पांडुरंगा, मांडीला धिंगा धिंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही दुथंड्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही दुथंड्या गंगा. सखूच्या ध्यान अंतरंगा, निला डोंगा डोंगा पांडुरंगा, निला डोंगा डोंगा पांडुरंगा, निला डोंगा डोंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली दाटी. चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली दाटी. आतुरले मन तुझ्या भेटी, धाव श्रीरंगा रंगा पांडुरंगा, धाव श्रीरंगा रंगा पांडुरंगा, धाव श्रीरंगा रंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. टाळ आणि मृदुंगाची घाई नाचती संत जनाई. टाळ आणि मृदुंगाची घाई नाचती संत जनाई. पिता हे विठ्ठल रुक्माई गाती अभंगा अभंगा पांडुरंगा, गाती अभंगा अभंगा पांडुरंगा, गाती अभंगा अभंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.